आणि हे बांधकाम पाहण्यासाठी गेले. जिन्याने वर जाताना त्यांचा चुकून हात एका वायरला लागला आणि त्यांना शॉक बसून त्यांचा कोपरापासूनचा हात काही मिनिटात निकामी झाला. त्यांना दवाखान्यात नेल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना सांगितलं, एक तासाच्या आत तुमचा हात काढावा लागेल. तुम्ही बघा, एक डॉक्टर आहे, दोन्ही हाताने काम करणारा माणूस आहे आणि एका सक्षम पदात काम करताना डॉक्टरांनी सांगितलं, एक तासाच्या हात काढावा लागेल, नाही तर तुमचा जीव जाईल. घरच्यांनी परवानगी दिली, त्यांचा कोपरापासून हात काढला गेला. आपल्याला वाटतं की स्वातंत्र्य सेनानी किंवा आमचे लढणारे हे सीमेवरती लढतात, पण आमच्या गावामध्ये, आमच्या परिसरामध्ये सेवा देताना लढणारी माणसं सुद्धा अशा काही अपघाताला सामोरं जातात. त्यांचा हात काढला गेला, अचानक त्यांच्यावरती संकट आलं, परंतु मोठ्या जिद्दीने, धाडसाने त्यांच्या पत्नीने, त्यांच्या वडिलांनी, त्यांच्या आईने, त्यांच्या भावांनी, संपूर्ण परिवाराने साथ दिली आणि त्यांना आता आधुनिक तंत्रज्ञानातून मिळालेला एक मोठा हात, की जो हात कृत्रिम आहे पण त्याला आदेश दिले की त्याचे बोटं हलतात, ही विज्ञानाने केलेली किमया त्यांनी जिज्ञासाने प्राप्त केली. आणि आज ते बघा, दुर्दैवात सुदैव कसं होतं, त्यांना अपंगत्व आलं, त्यामुळे त्यांच्या अपंगत्वाच्या जीवावर त्यांना शासकीय डॉक्टर दवाखान्यामध्ये क्लास 1 अधिकारी म्हणून आज ते कार्यरत आहेत. शिरूर सारख्या पुणे जिल्ह्यातल्या मोठ्या दवाखान्यामध्ये अधीक्षक पदावरती बाबासाहेब काम करतात, हे आपल्या कोणाला माहित नसतं. एवढंच नाही तर त्यांनी इतकी जिद्द ठेवली की आज त्यांचं स्वतःच नर्सिंग कॉलेज आहे. जिल्ह्यामध्ये असणाऱ्या 22 कॉलेजपैकी आपल्या बाबासाहेबाचं यश इन्स्टिट्यूट नावाचं स्वतःच डिग्री असतं, डिग्री निर्माण करणारं JNMचं, ANMचं नर्सिंग कॉलेज आहे. त्याचबरोबर त्यांनी DMLT college आहे. त्याबरोबर त्यांच्याकडे अनेक कोर्सेस चालतात, CT scan, MRI सारखे. मित्र हो, यांच्या या दिव्यांगत्वाला हे जे प्राप्त झालं त्याच्यात त्यांनी सामर्थ्य दाखवून, त्यांच्या जिद्दीने त्यांनी ते पुढे आपल्याला सामर्थ्य दाखवून आपल्या दिव्यांगत्वावर मात केली. अशा व्यक्तींच्या हस्ते झेंडावंदन केल्याने आपल्या गावचा मान वाढतो. यांच्या प्रेरणेतून आमची मुलं पुढच्या काळामध्ये प्रेरणा घेतील अशी मला आशा आहे. या ठिकाणी अनेकांनी आपले मत व्यक्त केलं. खर तर गेल्या वर्षी 15 ऑगस्टला ही असणारी शाळा आणि आजच्या 15 ऑगस्टला असणारी शाळा याचं रूप पूर्णपणे पालटलेलं आहे. या मुलांनी सुद्धा या विद्याशाखेमध्ये, या शाळेमध्ये अनेक नवीन तंत्रज्ञानाचा अभ्यास अवगत केलेला आहे. काही गोष्टी आपल्या शाळेसाठी पोषक असतात, त्यातली त्यात आपल्या शाळेला मिळालेला स्टाफ इतका सक्षम आहे. आमच्या हिवरे बाजारच्या सरपंचांची मेवणी, पोपटराव पवारांच्या मेवणी, आमच्या बांगर मॅडम, कापसे मॅडम या इथे रुजू झाल्या आणि त्यांनी पहिली मोहीम हाती घेतली. खरं तर त्या त्यांच्या शिक्षण क्षेत्रातल्या राजकारणामध्ये फार मोठे नेते आहेत. त्या त्यांच्या शिक्षक बँकेच्या चेअरमन होत्या, आहेत गेल्या वर्षापासून. एवढा मोठा भार असताना सुद्धा जेव्हापासून शाळेत आल्या त्यावेळेस प्रामाणिकपणे विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता विकासामध्ये त्यांनी हातभार लावला की जो पहिल्यापासून वाबळे सर आणि शेळके मॅडम यांनी या गावामध्ये चालवला. आणि मला खात्री आहे, विश्वास आहे की आता आपण बक्षीस वितरण केलं, पुढच्या वर्षी 100% मुलांना खेळाच्या माध्यमातून, कलेच्या माध्यमातून, विज्ञान प्रदेशाच्या माध्यमातून, अबाकसच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या शासनाच्या संस्थेच्या स्पर्धामध्ये आपले सगळे मुलं आपण उतरवणार आहोत. आणि प्रत्येकाला जिल्हा पातळीवर, राज्य पातळीवर, तालुका पातळीवर एखाद्या पारितोषिक मिळण्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करूयात. या शाळेच्या विकासामध्ये अजून काही त्रुटी आहेत, अजून काही अडचणी आहेत, त्यावर निश्चित येणाऱ्या काळामध्ये आपल्या सगळ्यांच्या विचारातून मात केली जाईल. ग्रामविकासाबद्दल आता कर्ले गुरुजींनी सांगितलं, ग्रामविकासाबद्दल आपण नेहमी बोलतो. आपल्या गावात होणाऱ्या ग्रामविकासामध्ये सर्वांचा सहभाग असावा म्हणून यंदाच्या 15 ऑगस्ट पासून ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आपण एक निर्णय घेतलेला आहे की जो निधी गावाच्या विकासासाठी, जसं की एखाद्या शहरामध्ये महापालिकेला निधी येतो, तो महापालिकेचा निधी जितका महापौर उपमहापौर यांच्या माध्यमातून वाटला जातो तितकाच निधी हा नगरसेवकाच्या माध्यमातून नगर विकासासाठी वापरला जातो. इथून पुढच्या काळामध्ये ग्रामपंचायतला 15 वित्त आयोग असेल किंवा शासनामार्फत प्रत्यक्ष ज्या माध्यमातून निधी कर ग्रामपंचायतला उपलब्ध होतो, येणारा सगळा पैसा, जो काही पैसा गोळा होईल, आमचे माझे सगळे जे 9 सहकारी आहेत ग्रामपंचायतला गावांनी निवडून दिलेले 9 सदस्य आहेत, त्या 9 सदस्यांनी त्या निधीला भागून जेवढा निधी खर्च करायचा गावात त्या 9 जणांच्या माध्यमातून त्याच्या त्याच्या कल्पकतेतून तो गावाच्या विकासाला वापरण्यासाठी या 9 जणांच्या माध्यमातून इथून पुढे काम केलं जाईल. आणि सरपंच याच्यावरती फक्त देखरेख करेल आणि त्याच्या माध्यमातून प्रत्येक सदस्याला सहकार्यातून हा ग्रामविकास साधण्यासाठी आपण इथून पुढच्या काळामध्ये प्रयत्न करूया. हीच खरी स्वातंत्र्याची व्याख्या आहे. सबका साथ सबका विकास हे वाक्य फक्त ब्रीदवाक्य नसून गावागावामध्ये घराघरामध्ये या दृष्टिकोनातून विकासाची गंगा पुढच्या काळामध्ये गावात जास्तीत जास्त कशी येईल यासाठी माझ्या आधी, खरं तर मी जखणगावचा 11वा सरपंच आहे, माझ्या आधी 10 सरपंच या गावामध्ये होऊन गेले आहेत, त्यातले बरेचसे सरपंच आज हयात आहेत. मी सर्वांना विनंती करेल, जे जे माजी सरपंच उपसरपंच या गावात आहेत त्यांचा अनुभव आहे, त्यांच्याकडे त्यांच्या काळामध्ये घडलेल्या काही चांगल्या वाईट गोष्टींचा अनुभव आहे. त्या सर्वांनी मला या दृष्टिकोनातून मार्गदर्शन करावं. पुढच्या काळामध्ये त्यांच्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून मी काही चांगल्या गोष्टींचा विकास करण्यासाठी मला निश्चित उपयोग होईल आणि म्हणून त्यांनी मला मोठ्या मनाने या ठिकाणी सहकार्य करावं, मार्गदर्शन करावं, उपदेश करावा अशी मी सर्वांना विनंती करतो. स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा देतो. सर्व खात्याचे प्रमुख या ठिकाणी आले, आरोग्य खाते, शिक्षण खाते, त्याचप्रमाणे कृषी खाते, आमच्या ग्रामविकास खाते, या गावामध्ये असणाऱ्या सगळ्या कर्मचाऱ्यांना, आमच्या अंगणवाडीच्या सहकाऱ्यांना, सगळ्यांना माझी विनंती आहे की आपापल्या क्षेत्रामध्ये आप